नाही, ॲक्च्युली 4 दिवसापूर्वीच तुमच्याकडून चांगलं सहकार्य झालं, पण माझ्या काही अवगुणामुळं 4 दिवस वाढले. म्हणजे रविवारी मला वाटतं माझ्याकडून चुकून भात खाल्ला गेला, त्यांचा नजर अंदाज काय होतं, यांना डोळा चुकून.
हम्म.
हा, मग तेच ना, म्हणजे तुमचं जरा माझीच चुकी, पण मला थोडं वाटलं भात खावा, परत लिंबू खाल्ला गेला, तर त्या माझ्या चुकीमुळं मला 4 दिवस.
हम्म. हम्म.
पण आता छान आहे.
तर पोटात दुखायचं वगैरे काय नाही आहे ना? पोटात दुखायचं, उलटी झालं पण.
काहीच नाही, एकदम परफेक्ट. तर माझ्यातर्फे
बोला ना.
तोहफा देने वाले की नियत देखी जाती है, तोहफे की कीमत
हो, आलो एक 10 मिनटं. काय म्हणताय काका?
माझ्याकडून स्वीट गोड तुम्हाला प्यार नाही, सगळं सगळं सगळे
कोणाला? आम्हाला येणार द्या ना.
पूर्ण कन्स्ट्रक्शन
सगळं खूप छान.
आम्हाला Thank you, thank you.
डिपार्टमेंटला.
पोरांना द्या.
नाही नाही, हे आहे सर, नाही, आहे आहे आहे.
अच्छा.
नाही, खूप छान, धन्यवाद.
अपूर्वाला दिलं की नाही?
तिथं माझं लाडकं बाळ आहे, माझी गोड.
अपूर्वाला घरी गेल्यानंतर. अपूर्वाला पथ्य पाणी पाळलं की, पप्पानी पाळलं की अपूर्वा पप्पांना देते.
पण तुम्ही पण माझ्या घरातले सदस्य, तर डॉक्टर अमित चव्हाण आमच्या घरातलीच एक व्यक्ती आहे. आपलं बाळूमामा चिरंजीव.
बरं आहे ना तुमचं आता?
नाही नाही, खूप छान आहे. ॲक्च्युली हेच काल जरा मला असं जरा चुकून मला जेवायचं कधी काल जरा वरण म्हणजे भात तर बंदच आहे.
म्हणजे तुम्हाला डायबिटीस आहे की बीपी आहे, काय आहे?
दोन्ही प्रेमानं दोन्ही राहतात,
दोन्ही पण आहेत ना. मग डायबिटीस असलं की भात खायचं नाही आणि हे पण नाही खायचं असलं काही.
पण थोडं अरे हे घ्या, हे घ्या, हे कमी कमी ठीक आहे.
ते तुम्ही नका खाऊ, त्रास होईल तुम्हाला.
बरोबर बसता खाली. माझ्या मुलीचं हे बघा डॉक्टर साहेब, माझ्या मुलीकडून मी माझ्या दादा,
तिकडे मग केलं तरी फुटलं होतं.
आणि मध्ये नाही का ते खाली जायला लागेल म्हणून मुलींना शिफ्ट केलं होतं असं झालं.
माझ्या मुलीकडून मी नामस्मरणाच्या वहीत लिहून घेतलं. माझ्या नामस्मरणाच्या वहीत लिहून घेतलं की चोरून खाल्ले तरी माझे पडणार.
बरोबर आहे.
ते उदाहरण तुम्हीच दाखवलं.
आणि आता मी नामस्मरण करताना दररोज वाचणार. माझी नाही, मला लिहिलं नाहीये, दररोज लिहितो ना मी.
दररोज सकाळ संध्याकाळ वाचत जा, मग लक्षात राहील आपल्याला. या गोष्टी खायच्या नाहीत ना, हे पण एक एका कागदावर लिहून द्या त्यांना, काय खायचं काय नाही, आणि तो कागद चिपकवा तो एक.
काय खायचं हे काय खरू नाही हे.
हे राहिलं, हे ह्याच्यातून काही जर वाचलं तर ते खायचंय.
हा हा, तर काय खायचं नाही ना आणि
कारण का
अरे
काय खायचं ते पण लिहून देतो.
कारण का खायची कमी एवढी आहे, खाई एवढंच आहे अर्ध.
डॉक्टर साहेब,
गोड अजिबात खायचं नाही.
आता सरांचं ऐका, व्यवस्थित ऐका, 15 दिवसांनी फॉलोअप आहे.
वजन कमी करायचं ना, नाहीतर परत आणखी 4 दिवसांनी यावं लागेल इकडं आपल्याला ऍडमिट व्हायला.
नाही,
आता चालत जाणार ना खणखणीत, परत तसं यायचंय का?
100%.
आलं तसं नाही ना. खाण्यातली पथ्य पाळावी लागतील. आंबट अजिबात खायचं नाही काही. दही, लोणचं, ताक, कढी, लिंबू ते पण लिहून देणार ना, सांगतो आम्ही.
बरं, मग काय खायचं तेवढं सांगा. हा, कारण किती खाऊ नये हे ध्यानात ठेवलं तुम्ही, काय खावं
काय खाऊ नये ते पण महत्वाचं आहे, मग ते खाल तुम्ही.
नाही, पण जे खायचं ते खाल्ल्यावर बाकीचं वर्ज होतच ना आपोआप.
ते पण देणार ना. असं नाही होत. कुठे झालं का असं?
झालं किती दोष.
मग
तुम्ही सेकंड टाइम मिस्टेक केली.
लिंबू, चिंच पण नाही खायची. चिंचेचं पाणी, पाणीपुरी, शेवपुरी वगैरे असल्या गोष्टी नाही खायच्या.
तोंडाला खायला येते
मी सांगतोय. कोकम चालेल तुम्हाला आंबटमध्ये. कोकम असतं ना, कोकम.
ते पण नाही.
ते पण उन्हाळ्यातच फक्त, ते पण त्यांना कधी कधी पित्त उठलं तर.
मला फक्त एक वडापाव
खायचं असेल ना सोलकढी घ्या, आंबट तुम्हाला पाहिजे असेल तर आंबट गोड.
माझं शाकाहारी माणूस आहे, मला वडापावचं व्यसन आहे.
आता बंद करायचं. बेसन डाळ आहे त्याच्यात. बेसन डाळीचं वडा, भजी, पिठलं, फरसाण, चिवडा पूर्ण बंद.
आहे पाणी.
काहीच नाही.
नॉनव्हेज तर खात नाही तुम्ही.
नाही नाही नाही.
नाही.
आता हे आहे म्हटल्यावर.
रामकृष्ण.
आणि फर्मेंटेड गोष्टी, आंबवलेल्या पदार्थ, इडली, डोसा, उत्तप्पा.
आंबोळी.
बापरे, मग काय शिल्लक काय राहिलं?
आंबोळी असते ना, तांदळाचं घावण, ते
माहिती आहे ना मग तिथं
ते पण खातात ते.
खावा ना.
माहिती आहे. गावण ना, तांदळाच्या भाकरी, तांदळाची भाकर.
तांदळाची भाकरी सकाळी खायची चालली, दुपारी फक्त, पण
अरे तांदळाची भाकरी काय
पण
जास्ती नाही.
ऐका त्यांचं.
जास्त नाही.
सगळे असं आहे.
ज्वारी, बाजरी, नाचणी हे खावा, हे चालेल.
नाचणी.
तांदळाची भाकरी.